महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे आज खऱ्या अर्थानं आतापर्यंत ND. Patil sir, comrade Govindrao Pansare मांडत होते. आज आता महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू महाराज आंबेडकरांच्या विचाराची बांधणी आणि तो विचार आदरणीय शरद पवारसाहेब या ठिकाणी करतायत. आणि त्यांचा फक्त उद्देश एकच आहे, समाजातला बहुजन समाज म्हणा किंवा सर्व समाजातल्या लोकांना हे मिळालं पाहिजे. या बाबतीतलं त्यांचं शैक्षणिक योगदान मोठं आहे, त्याचप्रमाणे सामाजिक आहे, कृषी क्षेत्रातलं आहे, कोणत्याही क्षेत्रामध्ये पवारसाहेबांचं योगदान अत्यंत मोठं आहे. फक्त काय आहे, घरच्या माणसाची किंमत कळत नसते, त्यातला भाग आहे. आज त्यांनी घेतलेले आत्तापर्यंतच्या महिलांच्या संदर्भातले असू देत, शेतकऱ्यांच्या संदर्भातले असू देत निर्णय हे फार अत्यंत चांगले निर्णय त्यांनी घेतलेले आहे. आज त्यांच्या विचाराची खऱ्या अर्थानं गरज आहे. आज एवढं त्यांचं 84 वय असताना सुद्धा आज ते रस्त्यावरती ते फिरतायत, ते एवढ्याकरता महाराष्ट्राची घडी ही विस्कटू नये आणि फुले, शाहू महाराज आंबेडकरांचा विचार हा जिवंत राहिला पाहिजे, ही त्यांची तळमळ आहे, ती कौतुकास्पद आहे.